नमस्कार. निरूपा खूपच चिडलेली असते, कारण देविकाचा तिच्या मैत्रिणींसमोर अपमान झालेला असतो. देविका खूपच अस्वस्थ असते. त्याच वेळेला निरूपा देविकाला समजवण्याचा प्रयत्न करते, पण काही केल्या देविका निरूपाचं काहीच ऐकत नाही. देविका निरूपाला बोलते, खरं सांगू का आई, या घरात आम्हाला काही मानच नाही. येता जाता आम्हाला टोमणे ऐकावे लागतात, येता जाता आमचा अपमान होतो. प्रत्येक वेळेला माझा तर अपमान होतच असतो. आणि माझा अपमान कोण करतं? ती दीड दीड दमडीची मुलगी, ती मीरा. तिची काय लायकी आहे माझ्यासमोर? कोण समजते कोण ती स्वतःला? खरं सांगू का आई, पंकजची मला साथच नाही. सत्यजित बघा ना, त्याच्या बायकोच्या बाजूने ठामपणे उभा असतो. काही झालं तरी सत्यजित कधीच त्याच्या बायकोला अंतर देत नाही. जेव्हा जेव्हा त्याच्या बायकोला त्याची गरज असते तेव्हा तेव्हा अगदी धावून येतो. आणि पंकज मात्र भित्र्या याच्यासारखं लपून बसतो. तेव्हा निरूपा बोलते, असं नाही ग, तू असा विचार का करतेस? मी नाही का बोलत तुझ्या बाजूनी? तेव्हा लगेच निरूपाला देविका बोलते, आई तुम्ही माझ्या बाजूनी बोलणं आणि नवऱ्याने बायकोची बाजू घेणं यात जमीन अस्मानाचा फरक आहे. नवरा म्हणून कुठेतरी पंकज कमी पडतोय असं मला वाटतंय. हे ऐकून निरूपाला खूपच राग येतो आणि निरूपा डिरेक्टली मीराच्या बेडरूममध्ये जाते आणि सत्यजित आणि मीरा बोलत असताना मीराचा हात धरत तिला फरफटत बाहेर आणते आणि देविकाला जोरात हाक मारते. निरूपा मीराला बोलते, लाज नाही वाटत? अगं देविकाच्या मैत्रिणींसमोर तिचा अपमान केलास, तिला नाही नाही ते बोललीस. अगं तिच्या मैत्रिणींना या घरातून निराश होऊन जावं लागलं आणि तरी सुद्धा तुला काहीच वाटत नाही. एकदा सुद्धा वाटलं नाही की देविकाची येऊन माफी मागावी. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, एक मिनिट निरूपा, तुझ्या त्या देविकाच्या मैत्रिणींसमोर माझ्या बायकोचा अपमान होत होता तेव्हा तू का काही बोलली नाहीस? तेव्हा तुझं तोंड बंद होतं. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अरे तुझ्या बायकोचा अपमान व्हायला तिला मान कुठे आहे? हे ऐकून मीरा बोलते, बस झालं बाईसाहेब, बस झालं. अहो किती वेळा तुम्हाला सांगायचं बाईसाहेब, मला तुमच्या नादाला लागायचं नाही.
खरं सांगू का बाईसाहेब, तुमच्या या गोष्टींचा मला त्रास होतो. प्रत्येक वेळेला तुम्ही आमचा अपमान करता, आम्हाला नाही नाही ते बोलता, पण आता मात्र नाही आहे बाईसाहेब. आता काही झालं तरी मी तुमचं काही ऐकणार नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूप राग येतो आणि निरूपा बोलते, माझं ऐकणार नाहीस माझं. आणि ती लगेच मीराचे जोरात हात पकडते आणि तिला जोरात घराबाहेर ढकलणार. तेवढ्यात सुधाकरराव येतात आणि सुधाकरराव निरूपाचं थोबाड फोडतात आणि निरूपाला म्हणतात, लाज नाही वाटत तुला असं वागताना? अगं तू असं कसं काय वागू शकतेस? अगं सून आहे मीरा आणि तिच्याशी असं वागताना तुला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच निरूपा बोलते, सून आहे ही, ही सून नाही, मी हिला सून मानतच नाही, पनवती आहे पनवती, माझ्या घराला लागलेली कीड आहे कीड, आणि मला मात्र या किडेला माझ्या घरात स्थान द्यायचं नाही. हे ऐकून सत्यजितराव बोलतात, बस झालं निरूपा, अति होतंय तुझं. प्रत्येक वेळेला तुला आम्ही सांभाळून घेतो का तर असू देत, कधी नाही कधीतरी तू सुधारशील म्हणून ती बिचारी तुला काहीच बोलत नाही, पण तू मात्र प्रत्येक वेळेला तिचा अपमान करतेस, तिला नाही नाही ते बोलतेस. पण तुझी ही गोष्ट मात्र मला आवडलेली नाही निरूपा, तू असं करू शकत नाहीस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मी काय काय करू शकते आणि काय काय नाही याचा अंदाजच नाही तुम्हाला. तेव्हा सुधाकरराव म्हणतात, तुला काय करायचंय ना ते करच, मला सुद्धा बघायचंय तू काय काय करतेस ते. आणि तू जर का एकदा दाखवलंस ना तू काय काय करतेस ते, मग मी दाखवतो मी काय काय करू शकतो ते. हे ऐकून निरूपा बोलते, ठीक आहे आता तुम्ही बघाच. आणि लगेच निरूपा मीराचा हात धरत तिला फरफटत घराबाहेर काढत असते. तेवढ्या सुधाकरराव मीराला जोरात ओढतात आणि निरूपाला घराबाहेर ढकलतात. तेव्हा निरूपा बोलते, अहो काय करताय तुम्ही? तेव्हा सुधाकरराव म्हणतात, निरूपा हे सर्व मी आधीच करायला पाहिजे होतं, पण तू मात्र माझा विश्वासघात केलास. अगं आज सुधारशील उद्या सुधारशील असं म्हणत म्हणत मी तुझ्याकडे दुर्लक्ष करत होतो, पण तू मात्र सुधारूच शकत नाहीस. खरं सांगू का निरूपा, आज मात्र मला तुझ्या या वागण्याचा त्रास झाला. मला तुझी ही गोष्ट अजिबात आवडली नाही निरूपा. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुम्ही कोण मला या घराबाहेर काढणारे? तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, तुझा नवरा. आणि एवढा जर का माझा मला अधिकार नसेल ना तर मी या घरातून स्वतः निघून जातो निरूपा. अगं किती दिवस स्वतःच्या स्वतःचीच सगळी बाजू बरोबर असं वागत राहणार आहेस. अगं जरा स्वतःकडे बघ निरूपा, अगं कशी होतीस तू आणि काय झालीस तू? अगं निरूपा, असं का वागतेस, का दुसऱ्यांना त्रास देतेस? प्रत्येक वेळेला दुसऱ्यांना त्रास देऊन तुला काय मिळतंय? तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झालं, मला ही मीरा या घरात नको आहे. तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, जर का तुला या घरात मीरा नको हवी असेल तर मी सत्यजित, मीरा. आणि तेवढ्यात रवी बोलतो, पप्पा मी सुद्धा. हे ऐकून मात्र निरूपाला धक्काच बसतो. त्याच वेळेला मोठ्यानी सत्यजित सुधाकररावांना बोलतो, बाप मी आपल्या राहण्याची सोय करतो. तेव्हा लगेच निरूपा मीराचे पाय धरते आणि मीराला बोलते, माफ कर मला. तेव्हा लगेच मीरा बाजूला होते आणि मीरा निरूपाला म्हणते, बाईसाहेब माझे तुम्ही पाय धरावे अशी माझी अपेक्षाच नाही, फक्त तुम्ही माझ्यावरती सुद्धा देविकावरती माया करता तशीच करावी, माझ्या बाजूने सुद्धा तशाच ठामपणे उभ्या राहाव्या एवढीच इच्छा आहे, बाकी तुमच्याकडून अशी माझी इच्छा नाही. हे ऐकून मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो, मनात खूपच चिडचिड झालेली असते. पण काही झालं तरी सुद्धा निरूपा मात्र मीराकडे लक्ष देऊन बोलते, मला माफ कर, माझं चुकलं. खरं सांगायचं तर मला नीट विचार करून वागायला पाहिजे होतं, पण चुकलं. त्याच वेळेला सुधाकरराव म्हणतात, निरूपा मनाच्या विरुद्ध वागू नकोस, काहीच उपयोग होणार नाही त्याचा, कारण तू काही केलंस तरी तू मनाच्या विरुद्ध वागतेस हे मला चांगलंच माहिती आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपा मीराशी चांगलं वागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.